शुद्ध बीजापोटी फळे येती रसाळ गोमटी, असं जे संत तुकाराम महाराजांचा जो अभंग आहे त्या अभंगाप्रमाणे हे बीजापासून तयार केलेले रोप आहे आणि या रोपाला हे लागणारी फळं आहेत. अगदी रोप बीजापासून जे बनवलं जातं ते रोप असं मोठ्या झाडामध्ये प्रवृत्तीत होतं आणि त्या मोठ्या झाडाला अशी भरदार फळं येतात. आणि जी कलमची रोपं असतात ती अशी एवढी मोठी होऊ शकत नाहीत, त्यांना फळं लवकर येतात पण ते वृक्ष असे मोठे होऊ शकत नाहीत. म्हणून आपण या बियापासून बीजापासून असेल आंब्यांच्या कोयापासून रोप बनवलेले त्यांची लागण केली पाहिजे आणि अशी झाडं मोठी केली पाहिजेत आणि त्यांना येणारी ही अशी सुमधुर फळं गोड आपल्याला अनुभवायला मिळतील. आज जास्तीत जास्त कलमांचीच झाडांची लागवड केलेली दिसते, परंतु ते येणाऱ्या ज्या काही वर्षामध्ये दहा वर्षामध्ये त्या झाडाचा तो जो भार आहे तो कमी येतो. आणि ही जी बियांपासून तयार केलेली झाडं असतात ही अगदी वर्षानुवर्ष, अगदी पन्नास वर्ष, साठ वर्ष, शंभर वर्षापर्यंत टिकू शकतात. असं या बियांपासून तयार केलेल्या रोपांचं जे महत्त्व आहे ते महत्त्व आहे वेगळंच आहे. आणि त्या आज महत्त्वाची एक समजून घेण्याची काळाची गरज येऊन ठेपलेली आहे. आज त्या गोष्टीवरती पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आजचा हा निसर्गातला फार मोठा झालेला बदल हा निसर्गाचा समतोल साधण्यासाठी अशा मोठमोठ्या झाडांची या निसर्गामध्ये आता सध्या गरज आहे असं वाटतं. तर या बियापासून कोयापासून असेल तयार केलेल्या रोपांची लागवड करावी. मित्र हो, आजच्या येणाऱ्या काळामध्ये निसर्गाला समतोल करून सोडायचा असेल तर अशी मोठमोठी झाडं लावली पाहिजेत. या मोठमोठ्या झाडातून निसर्गाचा समतोल कसा साधता येईल हे पाहिलं पाहिजे. ह्या महत्त्वाच्या गोष्टीकडं सर्वांनी अगदी लक्ष देण्याची गरज आहे, अगदी लक्ष देण्याची गरज आहे. नसेल येणारा काळ हा फार कठीण काळ आहे. येणाऱ्या काळामध्ये निसर्गाचा हा फार मोठा बदल चालू आहे, याच्यामुळं अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. यासाठी या गोष्टी मात करण्यासाठी आपण शुद्ध बीजापासून तयार झालेली रोपे लावून अशी मोठमोठी झाडे तयार करणं गरजेचं आहे, झाडे तयार करणं गरजेचं आहे. बस एवढ्याच सांगावंसं वाटतं. धन्यवाद.